Hello friends, M K teaching blog या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मधुरा कापसे. आज आपण पाहणार आहोत की आपण बॅनरमध्ये पाहिल्यानुसार की अभ्यास कसा करावा. अभ्यास कसा करावा हा खूप मोठा पडलेला प्रश्न असतो सर्वांसाठीच, कारण की कसं आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी किंवा इतर कोणत्याही सरळ सेवेची तयारी करते वेळेस आपल्याला अभ्यासाची योग्य मेथड असणे खूप खूप जास्त आवश्यक असते, बरोबर आहे. तर त्यासाठी एका ठिकाणी असं लिहिलं होतं की तुम जिओ ऐसे कि कल मरने वाले हो, तुम जिओ ऐसे कि कल मरने वाले हो, और तुम सीखो ऐसे कि तुम कभी भी मरने न वाले हो, तुम सीखो ऐसे कि तुम कभी मरने वाले नहीं हो. तर या पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे आपण पाहत असाल की आपल्याला ज्यावेळेस सुरुवातीला स्पर्धा परीक्षेमध्ये आपण येत असतो तर त्यावेळेस आपल्याला अभ्यासाची योग्य मेथड आणि योग्य अशी पद्धत आपल्याला माहिती पाहिजे. जेणेकरून कसं आहे, जर आपण एकदम वेगळ्या अशा मार्गाने जर आपण भरकटलो तर योग्य ठिकाणी पोहोचायला आपल्याला बऱ्यापैकी उशीर होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला योग्य पद्धत असणे आवश्यक आहे. तर मी त्या त्यासाठीच आपल्याला आता नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे की त्याबद्दल आपल्याला अभ्यास कसा करावा लागेल. तर अगोदर मला हे सांगायचे की आपण ज्यावेळेस नवीन स्पर्धा परीक्षेमध्ये पडत आहोत, कारण की आता मी पाहिले, कारण की मी ज्यावेळेस आता बाहेर टीचिंग करते त्यावेळेस मला दिसतंय की दहावी झालेले मुलं, दहावी बारावी झालेले मुलं डायरेक्टली सरळ सेवेमध्ये म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये येत आहेत. तर ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम याचं जे विश्व आहे तर ते खूप बऱ्यापैकी खूप मोठं आहे. परंतु असं नाही की याच्यामध्ये म्हणजे फेल्युअर सक्सेस हे असणारच आहेत, सर्व गोष्टी आहेत याच्यामध्ये, परंतु त्याच्यासाठी जर आपल्याला योग्य मार्ग मिळाला तर आपण एकदम चांगल्या पद्धतीने तयारी करू शकतो, बरोबर आहे. तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे की अभ्यास हा कशा पद्धतीने केला पाहिजे. तर त्यासाठी मी सर्वांनाच आता आपण जे व्हिडिओ पाहत आहे तर त्याच्यामध्ये कुणी सिनियर असतील स्टडीमध्ये, कुणी अगोदरच एका वर्षापासून दोन वर्षापासून तयारी चालू केलेली असणार आहे, परंतु बऱ्याच जणांनी नवीन जी तयारी चालू केलेली असते तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा हाच प्रश्न पडतो पहिला की अभ्यास कसा करावा. कारण की खरंच आहे तो प्रश्न एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण की जर आपल्याला योग्य पद्धतीने अभ्यास करायची मेथड कळाली तर आपण बऱ्यापैकी खूप लवकर आपल्या यशापर्यंत पोहोचू शकतो, बरोबर आहे. तर त्यासाठी आपण पाहणार आहोत की अगोदर तर पहिला प्रश्न जो आपल्या मनामध्ये असतो की तो आपल्याला अभ्यास करायचा आहे हे आपल्याला अगोदर ठरवायचं आहे, बरोबर आहे. अभ्यास मला करायचा आहे, अभ्यास करायचा आहे हा जर पहिला प्रश्न आपल्याला पडत असेल तरच आपल्याला दुसरा प्रश्न पडतो की मग तो जो अभ्यास मला करायचा आहे तर तो मी कसा करू, ठीक आहे. तर या पद्धतीने तर अगोदर मी तुम्हाला सांगेल की अभ्यास आपण सुरुवात केली, बरोबर आहे. तर आपण दहावीपर्यंत सर्व जे विषय आपण अभ्यासलेले आहेत, आपण बऱ्यापैकी गणित अभ्यासलेलं असतं, बाकी इतिहास भूगोल हे पण विषय अभ्यासलेले असतात बऱ्यापैकी. आता तर म्हणजे आमच्या वेळेस तरी मराठीच माध्यम होतं पूर्ण, आता तरी सेमी असल्यामुळं थोडंसं म्हणजे इतिहास भूगोलकडं थोडंसं दुर्लक्षच होते आठवी नववी दहावीला सुद्धा, कारण की मुलं तिकडे नाही जास्त जास्त ते डिपेंड राहतात, ते फक्त मॅथ आणि सायन्सवर राहतात. तर त्यामुळं आपल्याला दहावी झाल्यानंतर जर स्टडी करायची असेल किंवा बारावी झाल्यानंतर पण करायची असेल तर अगोदर काय करायचं, या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आल्यानंतर अगोदर आपण स्वतः स्वतःला पुस्तक घ्यायचं. कोणतं घ्यायचं? मग आता मार्केटमध्ये खूप पुस्तकं अवेलेबल आहेत, मग मी कोणतं पुस्तक घेणार, कोणतं पुस्तक वाचू, सुरुवातीला सुरुवात कशी करू, हा खूप मोठा पडणारा प्रश्न असतो आपल्यासाठी, बरोबर आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय की अगोदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ही काय आहे हे अगोदर समजून घ्यायचं. त्याच्यासाठी काय करायचं, अगोदर सिलेबस पाहायचा. काय पाहायचं अगोदर? सिलेबस पाहायचा. कशाचा? ज्याही पद ज्याही एक्झामचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. फॉर एक्झाम्पल आता आपल्याला तलाठीचा अभ्यास करायचा आहे, त्याच्यानंतर सरळ सेवेमध्ये आपण ग्रामसेवक आहेत, त्याच्यानंतर लिपिकच्या क्लरिकलच्या पण भरपूर पोस्ट असतात आणि अदर डिपार्टमेंटच्या जसं तुमचं शिक्षण झालेलं आहे तर त्याच्यानुसार पण पोस्ट खूप असतात, झेडपीच्या असतात, त्याच्यानंतर एम पी एस सी. आता कसं आहे माहिती आहे का, एम पी एस सी हा वेगळा टर्म आहे आणि सरळ सेवा हा वेगळा टर्म आहे. तर एम पी एस सी कसं असतं, एम पी एस सीला हा एकदम फिक्स त्यांनी सिलेबस दिलेला आहे. एम पी एस सीला काय फिक्स सिलेबस दिलेला आहे त्यांनी, सब्जेक्टनुसार then टॉपिकनुसार त्यांनी सिलेबस दिलेला आहे. परंतु त्यांनी सरळ सेवेला तसं केलेलं नाहीये. सरळ सेवेला त्यांनी तसं केलं नाही. काय केले त्यांनी सरळ सेवेला, ते सरळ सेवेला खूप रँडमली प्रश्न टाकतात. म्हणजे इवन पोलीस भरतीला सुद्धा तुम्ही पहा, पोलीस भरतीचे पेपर कसे आहेत, तर पोलीस भरतीचे पेपर असे आहेत की काही काही प्रश्न एम पी एस सी वाल्यांनाही सुटत नाही, बरोबर आहे. काही प्रश्न एम पी एस सी वाल्यांनाही सुटत नाहीत आणि काही प्रश्न असे आहेत की जे आठवी नववी दहावीचे मुलं सुद्धा सोडू शकतात, बरोबर आहे. म्हणजे हे जे प्रश्नाची लेवल आहे तर ही जी प्रश्नाची लेवल एकदम आपल्याला म्हणजे त्यांनी डिवाइड केलेली असते, बरोबर आहे. आता पोलीस भरतीचा आपण स्पेशली जर पाहत असतो तर पोलीस भरतीचा आपल्याला पाहते वेळेस क्वेश्चन पेपर अगोदर आपण पाहायचा, सिलेबस पाहायचा, बरोबर आहे. तर पोलीस भरतीचा त्यांनी सिलेबस असा काही दिलेला नाही, नुसता सब्जेक्टनुसार दिलेला आहे की म्हणजे मराठी ग्रामर पंचवीस मार्क, इंग्लिश ग्रामर पंचवीस, त्याच्यानंतर बुद्धी गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून पंचवीस आहे आणि बाकी जी एस आहे, जी एस आहे म्हणजे जनरल जनरल स्टडी आहे. तर जनरल स्टडीमध्ये कसं असतात, सर्व म्हणजे सर्व सब्जेक्ट डिवाइड केलेले आहेत त्यांना जनरल स्टडीमध्ये, बरोबर आहे. म्हणजे जनरल स्टडीमध्ये तुम्ही जवळपास सहा ते सात सब्जेक्ट असतात त्याच्यामध्ये आणि म्हणून ते जे पंचवीस मार्कचा पोर्शन आहे तर तो त्याच्यामध्ये मार्क्स कव्हर करायला खूप बऱ्यापैकी आपल्याला मेहनत घ्यावी लागते, कारण की तो जो पोर्शन आहे पंचवीस मार्काचा जी एसचा तो खूप म्हणजे व्हास्ट आहे, खूप जास्त आहे तो. म्हणजे त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारतात तर ते आयोगाच्या आयोगाच्या डोक्यात जे येतील त्या पद्धतीने असतात. म्हणजे काही काही प्रश्न जगावर असतात, काही प्रश्न भारतावर असतात, काही महाराष्ट्रावर, नंतर जिल्ह्यावर, नंतर आपल्या तालुक्यात सुद्धा असतात काही काही, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला तालुक्यापासून जगापर्यंत या सर्व गोष्टी मग माहीत. आता जगावर जर दोन प्रश्न त्यांनी विचारले पोलीस भरतीला, ठीक आहे, जर सपोज विचारतातच एक किंवा दोन प्रश्न विचारतातच, तर ते दोन प्रश्न जगावर जर विचारत असतील तर त्या दोन प्रश्नासाठी आपण पूर्ण जगाचा अभ्यास करायचा का मग?
हा खूप मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे. मग त्या दोन प्रश्नासाठी जर आपण पूर्ण जगाचा अभ्यास करत असतो तर मग आपण हा अभ्यास बाकीचे तीन विषय कधी करायचे, बरोबर आहे. म्हणून आपल्याला अभ्यासाची योग्य मेथड कळाली पाहिजे अगोदर, तर त्याच्यानंतरच आपण एक योग्य ट्रॅकवर जा जाऊ शकतो. तर त्यासाठीच आपण या व्हिडिओमध्ये एकदम योग्य पद्धत म्हणजे अगोदर पहिली स्टेप आपण पाहिली काय काय करायचं आहे आपल्याला, की अगोदर आपल्याला सिलेबस पाहायचा आहे. कोणतीही सरळ सेवा तुम्ही करतायत तर तुम्ही स्पेशली कोणत्या पोस्टचा फॉर्म भरलाय, सपोज तुम्ही पोलीस भरतीचा भरलाय तर मग पोलीस भरतीचा तुम्हाला सिलेबस पाहायचा आहे. तलाठी भरलेला आहे तर तलाठीचा पण अगोदर सिलेबस पाहायचा. सर्व एक्झामला सरळ सेवेला बऱ्यापैकी सेमच पॉईंट असतात. एमपीएससीनं फिक्स सिलेबस दिल्यामुळे सब टॉपिकनुसार सिलेबस दिलेला आहे, त्यामुळे एमपीएससीचा अभ्यास करणं सोपं आहे. त्या दृष्टिकोनातून सरळ सेवा जी आहे तर ती बऱ्यापैकी अवघड आहे, सरळ सेवा बऱ्यापैकी अवघड आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे, अगोदर सरळ सेवेचा अभ्यास करताना अगोदर सरळ सेवेचा सुद्धा त्यांनी जो सब्जेक्ट दिले त्याच्यानुसार अभ्यास करा, सिलेबस पाहायचा. दुसरा पॉईंट असा आहे की तुम्ही ती जी सरळ सेवा आहे तर त्या सरळ सेवा यांनी अगोदर ज्या कंडक्ट झालेल्या आहेत तर त्या परीक्षेचे तुम्ही प्रश्न पहा, म्हणजेच काय पी वाय क्यू पहा, प्रिव्हियस इयरचे प्रश्न पहा. कारण की कसं आहे माहिती का, प्रिव्हियस इयरचे प्रश्न म्हणजेच पी वाय क्यू हा आयोगाचा आरसा असतो, म्हणजे आपल्यासाठी आपल्यासाठी आयोगाचा आरसा तोच असतो प्रश्नच. कारण की आपले काय आयोगामध्ये कोणी दादा मामा आहेत का, नाही. तर त्यामुळे आपण त्यांना विचारू शकत नाहीत की तुम्ही प्रश्न हे कसे टाकणार आहेत. म्हणून आपल्याला स्वतः सेल्फ अनालिसिस करायचं असेल तर काय करावं लागेल, अगोदर आपल्याला पी वाय क्यू पाहावं लागतील की कसे प्रश्न आलेले आहेत. मग प्रश्न कसे आलेले आहेत, सपोज एक टॉपिक आपण घेतला, आता मराठी ग्रामर आपण घेतला, आपण आता स्पेशली मराठी ग्रामरचे पण बऱ्यापैकी व्हिडिओ टाकणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जर तुम्हाला काय म्हणजे इन्क्वायरी तुम्हाला काय वाटत वाटत असेल की मॅडमनी कोणता व्हिडिओ टाकायला पाहिजे तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर त्या पद्धतीने तर आपण काय करायचं, प्रिव्हियस इयरचे पण प्रश्न पाहायचे, बरोबर आहे. प्रश्न पाहिले आपण प्रिव्हियस इयरचे, मग आपल्याला कळायले. आता आपण घेतला मराठी ग्रामर विषय, कोणता घेतला, मराठी ग्रामर. तर मग मराठी ग्रामरमध्ये आपण पाहिलो की दोन पोर्शन केलेले आहेत मराठी ग्रामरमध्ये, दोन पोर्शन केलेले आहेत, म्हणजे पंचवीस प्रश्न आहेत मराठी ग्रामरला, बरोबर आहे, पंचवीस प्रश्न. मग पंचवीस प्रश्नाचं दोन ठिकाणी डिवायडेशन केलेले आहे त्यांनी, दोन पद दोन पद्धतीमध्ये केलेले. म्हणजे जे बारा ते तेरा प्रश्न असतात तर ते असतात कशावर, व्होकॅबलरीवर, बारा ते तेरा, म्हणजे कधी कधी इव्हन चौदा प्रश्न सुद्धा व्होकॅबलरीवर विचारतात. आणि प्रॉपर जे ग्रामर आहे मराठीचं तर त्याच्यावर फक्त बारा प्रश्न असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने त्यांनी त्याचं डिवायडेशन केलेले. मग आपल्याला असं वाटते की मराठी हा विषय आहे म्हणजे चला जरा, मग आपण काय करतो, ग्रामरच करत बसतो, ग्रामरच करत बसतो, ग्रामरच एवढं ग्रामर करतो, ग्रामरचेच सर्व नियम पाठ करतो, सर्व गोष्ट, पण ग्रामर येते किती मार्काला? बारा मार्काला, बरोबर आहे. आणि व्होकॅबलरी किती? तेरा चौदा. म्हणजे जास्त ज्याला व्हॅल्यू आहे, ज्याला ज्याला जास्त मार्क्स आहेत, तर त्याच्यावर आपलं कमी लक्ष जातं. कारण की व्होकॅबलरीमध्ये काय काय असतं? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, मनी, वाक्प्रचार, त्याच्यानंतर शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द आणि त्याच्यामध्ये देशी विदेशी शब्द, ते जे तत्सम तद्भव शब्द आहेत, तर त्याचा जो पोर्शन आहे तर तो तो खूप मोठा आहे. त्यामुळे ग्रामरचा कमी आहे, तो जास्त आहे. मग आपण काय करतो, ग्रामरकडेच लक्ष दिल्यामुळं आपलं इकडं व्होकॅबलरीकडं दुर्लक्ष होतं. म्हणून आपण दोन्ही याला अगोदर प्रश्न पाहिल्यानंतर कळायला पाहिजे की दोन्ही याच्यावर बऱ्यापैकी फोकस केलेला आहे. मग आपण अभ्यास कसा करायचा? मराठी ग्रामरचा आता आपण घेतलाय, बरोबर आहे. तर आपण आता काय करत आहोत की समानार्थी सपोज शब्द वाचायलो, बरोबर आहे. समानार्थी शब्द, आता समानार्थी शब्द हे पुस्तकामध्ये खूप पुस्तकामध्ये तुम्ही पहा, खूप म्हणजे असे लिस्टची लिस्टच दिलेले आहेत. परंतु आता तेवढ्या लिस्ट करायच्या म्हणले ते आपल्या डोक्यात बसणार आहेत का? हा अगोदर प्रश्न आहे, बरोबर आहे. ते आपल्या डोक्यात बसल्या पाहिजे. जर डोक्यात नाही बसल्या तर मग आपण तेवढी लिस्ट वाचून काय कामाची आहे का? मग त्याच्यासाठी अगोदर काय करायचं, जे प्रिव्हियस इयरला प्रश्न आलेले आहेत जे समानार्थीवर, कारण की आता मार्केटमध्ये असे बुक्स अवेलेबल आहेत खूप चांगले चांगले की प्रिव्हियस इयरवर अनालिसिस केलेले आहेत, म्हणजे सब्जेक्टनुसार टॉपिकनुसार, सब्जेक्टनुसार टॉपिकनुसार अनालिसिस केलेले बुक्स आहेत. म्हणजे मराठी ग्रामर तुम्ही घेताय तर मराठी ग्रामरमध्ये समानार्थी शब्दावरच आलेले प्रश्न काढायचे. कोणत्या टॉपिकवर? फक्त समानार्थी शब्दावर. समानार्थी शब्दावर कोणते आले तर मग त्याच्यात पाहायचं तुम्ही प्रश्न अगोदर सर्व वाचायचे, एकदा नाही दोनदा वाचायचे, तीनदा वाचायचे प्रश्न अगोदर. प्रश्न वाचले का मग त्याच्यानंतर आपण समानार्थी शब्द घ्यायचे वाचायला. मग ते शब्द वाचते वेळेस आपल्याला इकडचा रेफरन्स कळाला पाहिजे प्रिव्हियस इयरचा. कसं आहे की तुम्ही आपल्याला आता जास्तीत जास्त समानार्थी शब्द कशावर विचारतात? पाणीवर विचारतात, खूप पाण्यावर खूप विचारलेले, अग्नीचे खूप विचारलेले आहेत. म्हणजे पाण्याला जल म्हणतात, अंबुज, पयोद हे असे शब्द आहेत त्याला. आणि अग्नीचे, त्याच्यानंतर बायकोवर पण खूप विचारलेले आहेत. त्याच्यानंतर सिंहाला काय म्हणतात, त्याच्यानंतर म्हणजे खूप म्हणजे असे प्रश्न पुन्हा पुन्हा तेच तेच आलेले आहेत. तर मग ते जर येत असतील पुन्हा पुन्हा तर आपण तेवढे अगोदर फिक्स केले पाहिजे की नाही. मग आपण काय करायचं, जे समानार्थी शब्द आपण वाचायलो ते थोडे करायचे परंतु परफेक्ट करायचे. काय करायचं, थोडे करायचे परंतु परफेक्ट करायचे, जेणेकरून तुम्ही कोणताही प्रश्न बघा, मी तुम्हाला तो टॉपिक पुढे घेणारच आहे व्हिडिओ, त्याचा मी देणारच आहे आपल्याला समानार्थी शब्दाचा, कारण की त्याची फार गरज आहे. तो टॉपिक आपण लाईटली घेतो परंतु त्याच्यावर जो प्रश्न येतो तर तो चुकायचे चान्सेस जास्त असतात. म्हणून आपल्याला काय करायचंय, समानार्थी शब्द जे येतात ते थोडे करायचे परंतु परफेक्ट करायचे, जेणेकरून जोही प्रश्न आपल्याला येणार आहे तर त्या प्रश्नाच्या ऑप्शनमध्ये सुद्धा ऑप्शनमध्ये ऑप्शन तरी आपल्याला एलिमिनेट झाले पाहिजे तेवढ्या शब्दातून, बरोबर आहे. कारण की काही काही असे शब्द आहेत की जे पुन्हा पुन्हा विचारतात आणि त्यांच्या ऑप्शनमध्ये पण सुद्धा फक्त अल्टरनेट करतात, ऑप्शन अल्टरनेट करतात. म्हणून आपल्याला काय करायचं की ऑप्शन मधून मध्ये तरी हा प्रश्न म्हणजे हा शब्द आलेलाच पाहिजे समानार्थीचा, म्हणून आपण ते थोडे शब्द करायचे परंतु काय करायचं, परफेक्ट करायचे. म्हणजे आपला एक पॉइंट झाला की नाही समानार्थी शब्द.
कसे केले आपण? अगोदर सिलेबस पाहिला होता, सेकंड नंबरला काय केलं, पी वाय क्यू पाहिले, प्रिव्हियस इयर प्रश्न पाहिले. मग प्रिव्हियस इयरचे प्रश्न मराठी ग्रामरमध्ये समानार्थी शब्दावर पाहिले, समानार्थी शब्दाचे पाहिले, मग समानार्थी शब्द वाचून घेतले, बरोबर आहे. मग त्याच्यावरचे प्रश्न पुन्हा वाचायचे. तिसरी स्टेप काय, पुन्हा प्रश्न वाचायचे. मग त्यावेळेस आपल्याला वाचलेलं लक्षात राहायला सोपं जाते, बरोबर आहे. आपण वेगळ्या मार्गाने भरका भरकटवतोय का आता? नाही, एकदम योग्य मेथड हीच आहे की प्रश्न वाचायचे, टॉपिक वाचायचा, पुन्हा प्रश्न वाचायचे, प्रश्न टॉपिक प्रश्न, अशा पद्धतीने आपण प्रत्येक टॉपिकचा अभ्यास करत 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 जावं लागतं, तरच आपल्याला एकदम योग्य असा मार्ग किंवा ट्रॅक भेट भेटतो आणि त्याच्यामध्येच आपल्याला यशाची ही शक्यता बऱ्यापैकी आहे. आणि तुम्ही असं सांगू म्हणू नका की सिनियर मुलं किती वर्षापासून अभ्यास करतात, तीन तीन चार चार वर्षापासून, मॅडम तुम्ही काय केले, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये की मी सुद्धा तुम्हाला हे सांगते, तर हे कशाच्या बेसवर सांगायले किंवा माझंही शिक्षण काय झाले किंवा मॅडम तुम्हाला काय टीचिंगचा एक्सपिरियन्स आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे बऱ्यापैकी. कारण की मी आता याच्या ह्या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी मला म्हणजे अनुभव आहे एम पी एस सीचा पण, मी एम पी एस सी पण करते आणि बाकी सर्व गोष्टी आहेत बऱ्यापैकी. म्हणून मला एक हा खूप मोठा म्हणजे माझा हे छंदच आहे की मला टीचिंग खूप आवडते बऱ्यापैकी, म्हणून मी माझं काय शिक्षण हे झालेले हे तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून अशा पद्धतीनं आपण प्रत्येक विषयाचा अभ्यास हा टॉपिकनुसार कसा करायचा, म्हणून हा प्रत्येक विषयाचा आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि तुमच्या काही तुमच्या काय कमेंट आहेत तर त्या तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर. आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ मी कशासाठी घ्यावा हे सुद्धा तुम्ही सुचवू शकता. तर ठीक आहे, आपण थांबू. धन्यवाद.